काही दिवसांपूर्वी बिग बॉस मराठीच्या घरातून घनश्याम दरोडे बाहेर पडला. त्यानंतर या घरात आणखीन कोणीतरी एक सदस्य येणार अशी चर्चा सुरू झाली. पण या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे असंच म्हणावं लागेल, कारण बिग बॉस मराठी 5च्या घरात एका नवीन सदस्याची एंट्री झाली आहे. त्याचं नाव आहे sangram chougule. पण sangram chougule नेमका आहे तरी कोण? चला जाणून घेऊयात. Bigg Boss Marathi season 5मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री मिळून प्रसिद्धीच्या झोतात आलेला sangram chougule हा मूळचा कोल्हापूरचा असून त्याचा जन्म 28 डिसेंबर 1979 रोजी झाला. तो प्रसिद्ध बॉडी बिल्डर म्हणून ओळखला जातो. त्याच्या पत्नीचं नाव स्नेहल चौगुले असून संग्रामला दोन मुलंसुद्धा आहेत. एकाचं नाव शौर्य आहे तर मुलीचं नाव श्रेया असं आहे. संग्रामने आतापर्यंत अनेक किताब आपल्या नावावर केले आहेत, पण 85 किलो वजनी गटात मिस्टर युनिव्हर्स 2012चा किताब जिंकून तो खऱ्या अर्थाने घराघरात पोहोचला. संग्राम हा सध्या पुण्यात राहत असून तो व्यवसायाने अभियंता आहे. त्याने आपल्या कारकिर्दीत 6 वेळा मिस्टर इंडिया आणि 5 वेळा मिस्टर महाराष्ट्राचा किताब पटकावला आहे. त्यामुळं त्याला बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात मोठी ओळख निर्माण झाली आहे. संग्राम हा सोशल मीडियावर देखील बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असल्याचं दिसून येतं. त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर तो फिटनेस संबंधित व्हिडिओ शेअर करत असतो. त्याचे चाहतेसुद्धा त्याला भरपूर प्रतिसाद देतात. सोशल मीडियावर त्याच्या चाहत्यांची संख्या मिलियनच्या घरात आहे. त्याची लोकप्रियता काही वर्षांपूर्वी शिखरावर होती आणि आता बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेतल्याने तो पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. बिग बॉसच्या स्टेजवर आलेल्या संग्रामने आपल्या वक्तव्यामधून हे स्पष्ट केलं की त्याने हा शो बारकाईने पाहिला आहे आणि या खेळाच्या सर्व घडामोडींची त्याला माहिती आहे. जेव्हा त्याला विचारलं गेलं की टॉप 5मध्ये कोण असणार, तेव्हा त्यानं निकी, अरबाज आणि जान्हवीला स्थान दिलं. पण आता बॉडी बिल्डिंग क्षेत्रात वावरणारा संग्राम बिग बॉसच्या घरात कसं खेळतो, त्याची शिस्त आणि मजबूत व्यक्तिमत्व त्याला बिग बॉसचं घर जिंकण्यास मदत करेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.